नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवसापासून व्हिडिओ आलेले नव्हते, त्याच व्हिडिओच्या नवीन शोधात, कारण का खाण्यापिण्याच्या नवीन शोधात आपण नेहमीच असतोय. जसं की तीच तीच ठिकाणं दाखवण्यात काही मजा नाही आहे, त्यामुळे आपण नेहमी शोधात असतोय नवीन ठिकाणी. आणि जोपर्यंत आपल्याला नवीन ठिकाण आणि चांगलं ठिकाण जोपर्यंत आपल्याला सापडत नाही तोपर्यंत मी तुमच्यापर्यंत ते पोचवत नाही. तर याच ठिकाणच्या शोध आता आज या व्हिडिओमध्ये संपलेला आहे, कारण का आपल्याला सापडलेलं आहे एक असं ठिकाण, आपल्याला खायचं आहे मिसळ. त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल दाजी मिसळ. तर जाऊया आतमध्ये, बघूया मिसळ कशी आहे, इथली रेसिपी कशी आहे, काही थोडंसं मालकांशी गप्पा पण थोड्याशा मारण्याचा प्रयत्न करूया. ही कोल्हापुरी झणझणीत मिसळ ही जगभरामध्ये प्रसिद्ध आहे, कारण बाहेरच्या देशातून येणारी लोक सुद्धा आपल्या इथे येऊन मिसळ खातात. हा हा, किती खतरनाक मिसळ झाली सुद्धा, बघितल्यावरच वाटायला लागली की जबरदस्त असणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा पिवळ्या लिंबू आणि कांदा आणि लिंबू आपल्याला भरपूर दिलाय, म्हणजे कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. आणि लागलं तर आणि भरपूर देतो पण बोलले ते. कट पण घालून घेऊया. ट्राय करूया पटकन मिसळ हा घेऊया. हाय ब्रेडचा एक स्लाइस घेऊया पहिला, कारण का पहिला टेस्ट करून बघूया कसा आहे, त्यानंतरच कळणार.
चांगली आहे. काय दही मिसळ खाण्याची जी मजा आहे ना ती कशात नाही. जर मिसळ खायची आहे तर दही मिसळ खाल्लेली एक नंबर असते, काही प्रश्नच नसतोय. यासाठी मी सांगितलं. तर मी काय करतो, तुम्ही राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबतच, पण तोपर्यंत मी हे पटपट पटपट संपवून घेतो. हेच पाय होतं. सोलकडी खाऊन झाल्यानंतर सोलकडी पिण्याची जी मजा आहे ना, तुम्हाला सांगतो, ती मजा कशात नसेल. आता तुम्ही मला विचारला की खाण्यासारखी आहे का नाही, तर नक्की खाण्यासारखी आहे मिसळ, टेस्टी आहे आणि स्वस्त आहे आणि पोट भरण्यासारखी आहे. मिसळ तर खाल्ली आहे, बास झाले अक्षरशः, म्हणजे पोट भरलं माझं. त्यामुळे हात धुतो जरा, त्यानंतर मग हॉटेल मालकांची भेटतो. तर फायनली मित्रांनो मिसळ खाऊन झालेलं आहे. मिसळचा आस्वाद तर आपण घेऊन झालेला आहे. आता काय करायचं आहे, मिसळ खाऊन झाल्यानंतर आपल्याला दुसरी एक महत्त्वाच्या दोन गोष्टी लागतात. त्या महत्त्वाच्या दोन गोष्टी काय आहेत, जसं की त्या हॉटेलचं नाव काय, त्यानंतर हॉटेलचा ठिकाणाचा पत्ता कसा आहे, त्यानंतर या हॉटेलपर्यंत पोहोचायचं कसं, या संपूर्ण गोष्टींची माहिती, त्यानंतर हॉटेलची वेळ कशी आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती काय करायचं आहे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण हॉटेल मालकांशी भेटूया आणि त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की हॉटेलचं नाव, पत्ता वगैरे सगळं, जसं की तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं. मिसळ इथं चांगली आहे आणि तुम्ही या रस्त्यावरती जर येत असाल ना तर नक्की खायला काय हरकत नाही. एक नंबर टॉप क्लासची मिसळ आहे, म्हणजे मला तर आवडली. तुम्हाला सांगतो, हे जे आहे ना सध्या याची झाली बॅटरी डाऊन, त्याच्यामुळं मी वन टेक सगळं एकाच कॅमेऱ्याने सगळं शूट करतो. आता तुम्हाला मी काय करतो, मालकांशी पण भेटवतो आणि काय करतो, हॉटेलचा थोडासा ॲम्बियन्स तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं आहे हॉटेल.
कोणती वस्तू खाऊन झाल्यानंतर आपण काय करतोय, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये नेहमी बघत आला, इथं खाणाऱ्या काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, कसं वाटली त्यांना मिसळ. हो इकडे या. दादा सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव कसं?
सागर.
इथं ह्या हॉटेलमध्ये तुम्ही काय खाल्लाय?
5-6 वर्षाचा संबंध आहे आमचा.
हा,
इथं मिसळ जेवणाची टेस्ट चांगली आहे. बाकी काय कुठल्या जे म्हणजे सर्व्हिस चांगल्या आहेत.
तुम्हाला इथलं सगळ्यात जास्त आवडलेलं कोणती गोष्ट आहे?
जेवण.
जेवण. कसं तुमचं?
दत्तात्रय पाटील.
तुम्ही कुठले?
मी इथलाच.
इथलाच आहे. ह्या हॉटेलमध्ये तुम्ही आता काय खाल्ला?
जेवलो आम्ही.
जेवला. काय जेवला?
शाकाहारी जेवण.
कसं होतं जेवण?
एक नंबर जेवण.
कधीपासून जेवता इथं?
गेल्या आता 3-4 वर्ष जेवतोय.
3-4 वर्षापासून याच ठिकाणी जेवताय आणि तुम्हाला जेवण चांगलं वाटतंय, म्हणजे आवडलं.
याच ठिकाणी जेवतो. जेवण चांगलं वाटतं. सर्व्हिस एक नंबर आहे.
बाकी?
बाकी सर्व्हिसमध्ये एक नंबर.
अच्छा ठीक आहे. काय सांगाल लोकांना, इथं लोकांनी जेवायला यायला पाहिजे का नको?
लोकांना यायसाठी म्हणणार तर चव जर घ्यायची असेल तर दाजी हॉटेलला यायला यायला आपल्याला आवडू.
यायला म्हणजे जसं तुम्हाला आवडलं तसंच बाकी सगळ्यांना पण, जसंही तुम्हाला सांगितलं, तुमचं नाव कसं म्हटलं?
दत्तात्रय पाटील.
दत्तात्रय पाटील साहेबांनी जसं सांगितलं की या ठिकाणी ते कित्येक दिवसापासून जेवत आहेत, कित्येक वर्षापासून, त्यांना तर आवडलं इथलं जेवण. तुम्हाला पण जर इथला स्वाद घ्यायचा असेल तर नक्की या ठिकाणी यायला पाहिजे. आता जसं की फायनली मित्रांनो सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण काय करूया, हॉटेलची टायमिंग, हॉटेलची वेळ, या सगळ्या गोष्टी आपण थोडंसं मालकांशी बोलूया आणि त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव कसं?
माझं नाव साई साई राज केंगारे.
साई. काय सांगा माहित आहे, या हॉटेलचं नाव कसं?
हॉटेलचं नाव दाजी हॉटेल.
हॉटेल दाजी. घाबरू नका, बिंदास बोला तुम्ही. आता काय सांगा, ह्या हॉटेलचा पत्ता सांगा.
पत्ता मॅकडॉनल्ड्सच्या समोर, NH 4 highway, Sarnobatwadi.
आणि इथपर्यंत लोकांनी जर ह्या हॉटेलला यायचं असेल तर कसं यायला पाहिजे? एक सोप्यातली सोपी पद्धत सांगा, जेणेकरून बाहेरून वगैरे लोक, आता व्हिडिओ आपले बाहेरून लोक बघत असतील, एखादे महालक्ष्मीला वगैरे येतात, तर ते लोकांना काय कोल्हापूरमधलं माहीत नसते. आपल्या कोल्हापूरचा किंवा महाराष्ट्रातला माणूस त्याला सगळं माहीत आहे, पण इव्हन पुणे मुंबईमधला जर एखादा माणूस आला तर तो सुद्धा गोंधळून जातोय. तर इथं हे हॉटेल त्यानं कसं ओळखायचं? कोल्हापूरमध्ये आत जायच्या अगोदर इथं तुमची येऊन मिसळ कशी ट्राय करायची, कसं यायचं, इथं पोचायचं कसं?
तावडे हॉटेलपासून आपल्या ते हॉटेल 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि NH 4 highway touch असल्यामुळं लगेच गावते.
अच्छा, जसे की साईनी सांगितले, तावडे हॉटेलपासून ऑलमोस्ट फक्त 3 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आणि कोल्हापूरच्या CBS स्टँडपासून म्हणजे सेंट्रल बस स्टँडपासून फक्त 6-7 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती सेंट्रल बस स्टँडपासून आणि तावडे हॉटेलपासून म्हणजे जिथं तुम्ही आपण कोल्हापूरला एंट्री घेणार तिथून 3 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती हे हॉटेल आहे. हॉटेलचा सोपा साधा पत्ता आणि मी तुम्हाला सांगतो, जसं की हे गावाचं नाव आहे सरनोबतवाडी. तावडे हॉटेलपासून 3 किलोमीटर डिस्टन्सवरती बरोबर उजव्या बाजूला हल्दीराम, मॅकडोनाल्ड्स असे रेस्टॉरंट लागतील तुम्हाला. त्याच्या अगदी समोर अपोजिट हे ठिकाण आहे, ज्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल दाजी. इथं येऊन मिसळ आणि बाकीच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या ट्राय करायला विसरू नका. हॉटेलचा पूर्ण पत्ता मी खाली तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपसहित देण्याचा प्रयत्न करतो. आता हॉटेलची वेळ पण जाणून घेऊया, कशी आहे वेळ हॉटेलची?
वेळ सकाळी 8 वाजता उघडते. नाश्ता सकाळी 12पर्यंत असतोय.
पण एकदा ना एकदा तुम्ही मिसळ इथं येऊन ट्राय करायलाच पाहिजे. अस्सल कोल्हापुरी झणझणीत आणि मराठी मिसळ जर तुम्हाला खायची असेल ना तर दाजी मिसळला तुम्ही एकदा ना एकदा तरी यायलाच पाहिजे. जसे की साई साहेबांनी सांगितलेली माहिती तुमच्यावरून पोहोचलीच. आता काय करा, पटकन या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे ना, आता लगेच रेड कलरचं बटन दाबा, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होईल. तुम्हाला सांगतील ते चॅनल सबस्क्राईब करायला, तर त्यांचं तर ऐका, हे चॅनल सबस्क्राईब करा म्हणून.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि आमच्या हॉटेलची टेस्ट घ्यायला विसरू नका म्हणून सांगा.
हॉटेलची टेस्ट घ्यायला विसरू नका. हॉटेल दाजी.
बेंगलोर इकडं आहे पुणे, पुणे बेंगलोर हायवेवरती समोर दिसतंय मॅकडोनाल्ड्स, तिथं दिसतंय हल्दीरामचं ते लोगो आहे ना, ते तिथं दिसतंय मॅकडोनाल्ड्स, अगदी त्याच्याबरोबर समोर येते आपलं हे दाजी मिसळ आणि हॉटेल दाजी रेस्टॉरंट, यायला विसरू नका. त्यासोबतच इथं दाजी अमृततुल्य चहा पण आहे. पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करून माझं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका. आज मी सध्या एकटाच आहे, बाकीचे टीम मेंबर कोणी नाही, सोन्या सुद्धा नाही, पिया सुद्धा नाही.